Audio Jungle. Audio Jungle.
इंग्रजी शाळांचे आकर्षण आत्महत्येसारखे. इंग्रजी माध्यमाच्या अनेक शाळांमध्ये प्रशिक्षित शिक्षक नाहीत, तरीही पालकांना इंग्रजी शाळांचे आकर्षण आहे. हे आत्महत्येसारखे आहे, असे निरीक्षण एन सी ई आर टीचे संचालक डी पी साकलानी यांनी नोंदविले. याच कारणामुळे नवीन शैक्षणिक धोरणात मातृभाषेत शिक्षण देण्यावर भर दिला असून आता सरकारी शाळांमधूनही दर्जेदार शिक्षण दिले जात आहे, असेही साकलानी म्हणाले. National Council for Educational Research and ट्रेनिंगचे N C E R T संचालक डी पी साकलानी यांनी पी टी आय वृत्तसंस्थेशी संवाद साधताना आपली भूमिका मांडली. इंग्रजीत घोकंपट्टी करण्याच्या सवयीमुळे बालकांमध्ये ज्ञान कमी होत आहे, तसेच ती आपल्या संस्कृतीपासून दूर जात आहेत, असे निरीक्षणही त्यांनी नोंदवले. बहुभाषिक दृष्टिकोन म्हणजे कोणत्याही भाषेतील शिक्षण संपणे नव्हे, तर अनेक भाषा शिकण्यावर भर देणे होय, असे साकलानी पुढे म्हणाले. एकूण एकशे एकवीस भाषांमधील पाठ्यपुस्तके विकसित करण्यात येत असल्याचेही त्यांनी सांगितले. सोलापुरातील तथाकथित नामांकित उच्च महाविद्यालयास सोलापूर विद्यापीठाकडून शिक्षक मान्यता नाही, तरीही राजरोसपणे नियम डावलून महाविद्यालय सुरू. पहा सविस्तर वृत्तांत लवकरच आपल्या News Express Solapur या वृत्तवाहिनीवर.